मित्रांनो, बऱ्याचशा दिवस झाले आपण व्हिडिओ बनवलेला नव्हता, कारण फारशा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती फारशा अशा काही महत्त्वाच्या अपडेट ह्या येत नव्हत्या आणि पीक विमा संदर्भात कुठल्याही अपडेट ह्या समोर येताना दिसत नव्हत्या. मित्रांनो, आज पीक विमा खरीप हंगाम 2025चा असेल, खरीप हंगाम 2024चा असेल, या संदर्भात काही महत्त्वाचे अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, खरीप हंगाम 2024 संदर्भात सविस्तर माहिती बघू. मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचा पीक विमा अद्याप देखील तूर, उडीद, मूग, भुईमूग या पिकाचा अद्याप देखील वाटप करण्यात आलेला नव्हता. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा जो पीक विमा आहे हा मंजूर असून देखील त्यांना खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला नव्हता. मित्रांनो, बुलढाणा असेल, वाशिम असेल, अकोला असेल या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना वेळेवरती आणि जो राहिलेला पीक विमा आहे 2024चा त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्या शेतकऱ्यांचा मंजूर असलेला पीक विमा हा खात्यावरती वितरित करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती आंदोलन करण्यात आलं. बुलढाणा असेल, चिखली असेल, मेहकर असेल या भागामध्ये शेतकरी संघटनांच्या माध्यमातून हे आंदोलन करण्यात आलेलं होतं. मित्रांनो, स्थानिक लेवलला या पीक विम्यासंदर्भात मोठ्या प्रमाणात आवाज उठवण्यात आलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवरती काही जिल्ह्याची पीक विम्याची जो खरीप 2024चा पीक विमा आहे जो शेतकऱ्यांचा मंजूर होता त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये हा पीक विमा पडायला देखील सुरुवात झालेला आहे. मित्रांनो, आता खरीप हंगाम 2025 संदर्भात जर का विचार केला तर अद्यापपर्यंत आपण मागच्या ज्या शेवटच्या व्हिडिओच्या माध्यमातून जी अपडेट घेतलेली होती त्यानुसार 15 ते 20 जानेवारी दरम्यान पीक विमा वाटप व्हायला प्रत्यक्षामध्ये सुरुवात होऊ शकते या संदर्भातील एक मोठी अपडेट होती. मित्रांनो, आज 16-17 तारीख असताना देखील पीक विमा संदर्भात अद्याप देखील कोणत्याही शेतकऱ्यांना त्या संदर्भातील पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं नाही आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये काही शेतकऱ्यांचा पीक विमा आता वाटप होत आहे आणि तोच मेसेज हा खरीप हंगाम 2025चा वाटप होत असतानाचा सांगून शेतकऱ्यांची एक दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा काही चॅनलच्या माध्यमातून असेल, काही मॅसेजच्या माध्यमातून असेल, व्हॉट्सअप मॅसेजच्या माध्यमातून हा केला जातो आहे. मित्रांनो, अद्यापपर्यंत कुठल्याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फक्त आणि फक्त त्यांचं स्टेटस जे ते क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असंच दाखवत आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती हे कळणार आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला हे कळणार आहे ते म्हणजे PMFBYच्या पोर्टलवरती जे व्हॉट्सअप चॅटबॉक्स क्रमांक आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही नेहमीप्रमाणे आपलं स्टेटस चेक करू शकता. त्याच्यावरती तुमचा जे स्टेटस आहे ते यील्ड बेसमध्ये तुम्हाला जेव्हा रक्कम दाखवेल ती रक्कम तुम्हाला प्रत्यक्षामध्ये जमा होणार आहे. अद्यापपर्यंत देखील कुठल्याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या या रकमा दाखवायला सुरुवात झालेली नाही आहे. जर तुमचं झाले असेल तर नक्कीच तुम्हाला तितक्या रक्कम ही जमा होणार आहे. मित्रांनो, आता इथून पुढं या 2 ते 3 दिवसामध्ये या रकमा दिसायला सुरुवात होऊ शकतात आणि त्याच्यानंतरच हा पीक विमा वाटप व्हायला प्रत्यक्षामध्ये सुरुवात होऊ शकते. मित्रांनो, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काही ठिकाणी म्हणजे बऱ्याचशा जिल्ह्याच्या जे स्टेटस आहे हे अपडेट व्हायला आता सुरुवात होईल आणि अद्यापपर्यंतच हे स्टेटस काही जिल्ह्यातील अपडेट व्हायला सुरू व्हायला पाहिजे होते, पण प्रत्यक्षामध्ये तसं झालेलं दिसत नाही आहे. मित्रांनो, येत्या 1 ते 2 दिवसामध्ये हे स्टेटस अपडेट होऊन आणि लगेच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे देखील वितरणाला सुरुवात होईल. पण अद्यापपर्यंत कुठल्याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप 2025 संदर्भातील, मग तो सोयाबीन असेल, तो त्याच्यानंतर उडीद असेल, मूंग असेल, त्याच्यानंतर मका असेल, या पिकाचा पीक विमा वाटप केला गेलेला नाही आहे. मित्रांनो, तूर संदर्भात तुरीचे जे पीक कापणीचे प्रयोग आहेत हे आता कुठं सुरू झालेले आहे. मागच्या 3 ते 4 दिवसापासून तूर पिकाचे पीक कापणीचे प्रयोग हे पूर्ण करताना आपल्याला स्थानिक स्तरावरती जे आपले कृषी विभाग असतील, महसूल विभाग असतील, याचे अधिकारी आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती बरेचसे अधिकारी आणि कर्मचारी याच्यामध्ये गुंतलेले होते आणि आता या तूर पिकाचा जो पीक कापण्याचे प्रयोग आहे याला देखील वेग आलेला आहे. चला मित्रांनो, हे होत्या काही छोटेसे अपडेट. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.